आगामी विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी लागू शकतात किंवा त्याची घोषणा होऊ शकते. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी आष्टी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माझ्यासोबत आहेत bhimrav dhonde. काय सांगाल साहेब, एकंदरीत कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकांची घोषणा होऊ शकते. तुम्ही पाच वर्षे या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मात्र रनिंग आमदार बाळासाहेब आजबे आहेत, युती आहे. पहिली प्रतिक्रिया काय विधानसभेवरती?
विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर तसं मी इच्छुक आहे. भारतीय जनताकडं पक्षाकडं मी मागणी केलेली आहे आणि महायुतीच्या जागामध्ये काही फेरबदल होईल आणि मला तिकीट मिळेल असं मला वाटतं.
मात्र इथे पा- म्हटलं जातं की जे रनिंग आमदार आहेत, रनिंग आमदारांना
सर्वे पक्षी सर्वे सर्वे करतात, सर्वेमध्ये ज्याचं नाव येईल त्याला उमेदवारी द्यायची असं सर्व पक्षांच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पवारांकडून उमेदवार नाही अद्यापर्यंत. तुमच्या नावाची चर्चा होती, खरं आहे का, तथ्य आहे का?
नाही, असं काही नाही. राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पार्टीकडे बरेच उमेदवार आहेत, एकवीस का बावीस उमेदवार आहेत, पुष्कळ उमेदवार आहेत त्यांच्याकडे बी. आता लोक चर्चा करतात की महायुतीमध्ये मी आहे, मग महायुतीचा तो फॉर्म्युला, परंतु फॉर्म्युल्याच्या व्यतिरिक्त सर्वेनुसार जो निवडून येण्याची शक्यता जास्त आहे त्याला उमेदवारी द्यायची असं पक्षश्रेष्ठी म्हणतायत.
तुमचेच अं, मित्र पक्षातले आणि तुमच्या पक्षातले भाजपातील सुरेश धस देखील तयारी करतायत विधानसभेच्या अनुषंगाने.
लोकशाही आहे, कोणालाही अधिकार आहे, त्या पद्धतीने प्रयत्न करतील सर्वच लोक.
पार्टीकडून तुम्हाला तसं काही अं, विधानसभेच्या अनुषंगाने शब्द वगैरे देण्यात आलेला आहे?
नाही, आणखी काय तसं काय शब्द दिलेला नाही, परंतु त्यांनी मागच मला आम्हाला कामाला लागायला सांगितलेलं आहे. आमचं काम चालू आहे.
पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत तुमचं बोलणं वगैरे काही झालेलं आहे का विधानसभेच्या निवडणूक कशा अनुषंगाने?
बैठकीमध्ये वेळोवेळी चर्चा होते ना, झालेली.
तुम्ही ठाम आहेत?
हो, ठामच आहे.
नक्कीच पाहू शकतो की आगामी विधानसभेच्या निवडणुकांवरती मी ठाम आहे. लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार आहे असं bhimrav dhonde यांनी सांगितलेलं आहे.
bhimrav dhonde जिंदाबाद.
Mumbai Takसाठी मी योगेश काशीद, बीड.